नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कारागृह विभाग भरती अंतर्गत होणाऱ्या परीक्षेचा TCS पॅटर्ननुसार इंग्लिश ग्रामरचा अतिसंभाव्य पेपर. मित्रांनो, सगळे प्रश्न PYQचे आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा उपयोग परीक्षेत होणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. Select the most appropriate antonym of the given word. Antonym मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द तुम्हाला फाइंड आउट करायचा. आपल्याला दिलेला शब्द आहे अबंडंट. अबंडंटसाठी चार ऑप्शन आहेत. पहिला आहे सरप्लस, दुसरा आहे स्कार्स, तिसरा आहे ब्रिलियंट, चौथा आहे रिच. ओके, तर मित्रांनो, यापैकी सांगा अबंडंटसाठी ॲक्युरेट विरुद्धार्थी शब्द काय येतो. अबंडंटचा अर्थ होतो एखादी गोष्ट तुमच्याकडे मुबलक प्रमाणामध्ये असणं, म्हणजे पुरेशा प्रमाणामध्ये असणं. तर असा काही शब्द शोधा की जो कमतरता दर्शवतो. मग कोणता आहे बरं शब्द? तर मित्रांनो, याचा ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर सेकंड, स्कॅर्स. स्कॅर्सचा अर्थ होतो तुटवडा असणं. आता सर्व शब्दांचा आपण डिटेलमध्ये अर्थ पाहूया. बघा, अबंडंटचा अर्थ काय होतो? एक्झिस्टिंग इन लार्ज क्वांटिटी. बघा, एक्झिस्टिंग म्हणजे अस्तित्वात असणं, लार्ज क्वांटिटी मोठ्या प्रमाणामध्ये एखादी गोष्ट तुमच्याकडे असणं, मुबलक प्रमाणामध्ये असणं, पुरेसं असणं, याला अबंडंट म्हणायचं. दुसरा शब्द बघा, स्केअर्स. आता स्केअर्सचा अर्थ बघा, not existing in large quantity, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ती गोष्ट तुमच्याकडे नसणं म्हणजेच काय तर तुमच्याजवळ तुटवडा असणं, ती गोष्ट कमी प्रमाणात असणं, त्याला स्केअर्स असं म्हणायचं. मग एखादी जास्त असणं तर त्याच्या विरुद्ध कमी असणं, म्हणजेच अबंडंटला ॲक्युरेट स्केअर्स आलेला आहे. आता इतर शब्द पाहूया, म्हणजे इतर परीक्षेमध्ये तुम्हाला याचा उपयोग होईल. आता बघा, सरप्लसचा अर्थ an amount that is extra or more than you need. बघा, अन अमाऊंट अशी रक्कम बघा जी की तुमच्याकडे एक्स्ट्रा आहे, that is more than you need, गरजेपेक्षा जास्त आहे, त्याला सरप्लस असं म्हणायचं. म्हणजेच अधिक असणं किंवा एखादी गोष्ट तुमच्याकडे जादाचा असणं. पुढे बघा, ब्रिलियंट आहे. ब्रिलियंट तुम्हाला माहिती आहे, ब्रिलियंट म्हणजे हुशार. Someone very clever, skillful or successful, असा कुणीतरी जो क्लेवर आहे, हुशार आहे, स्किलफुल आहे, कर्तबगार आहे किंवा यशस्वी आहे, त्याला ब्रिलियंट असं म्हणायचं. रिचचा माहिती आहे तुम्हाला अर्थ, रिच म्हणजे श्रीमंत. People with a lot of money or property, असे लोक ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, त्याला रिच म्हणूया. चला आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. Out of the given option, choose the most appropriate one to fill in the blank. Fill in the blank मध्ये ॲक्युरेट शब्द फिलअप करायचा. बघा, the boy dash dash on the burning deck. पहिला ऑप्शन आहे स्टूड, दुसरा आहे आपल्याकडे have stood, C म्हणतो have stand आणि डी म्हणतो हॅज स्टँड. आता मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर ऑप्शन कट कसे करायचे आपण पाहूया. आता मित्रांनो, येथे पाहू शकता the boy हा सिंग्युलर आहे. मग सिंग्युलर असल्यामुळे येथे हॅव येईल का बरं? नाही, म्हणजे बी ऑप्शन रॉंग झाला. सी मध्ये सुद्धा हॅव आले, म्हणजे सी ऑप्शन सुद्धा रॉंग झाला. आता उरला आपल्याकडे ए आणि डी. आता बघा, पहिल्या याच्यामध्ये आपण ए पुट करून बघूया. The boy stood on the burning deck. जो मुलगा होता, स्टँडचं V2 आहे स्टूड, उभा टाकला. तो मुलगा होता त्या बर्निंग डेक, जळणाऱ्या त्या डेकवरती तो उभा टाकला. ओके, आता हे इथे बसू शकतं. परत डी बघूया, हॅज अ स्टँड. आता मित्रांनो, प्रेझेंट परफेक्ट जर वाक्य असेल त्याच्यामध्ये subject plus have plus V3 असतं तर बरोबर असतं, परंतु हॅज नंतर V1 वापरले म्हणजे हे ऑप्शन सुद्धा आपलं रॉंग झालेलं आहे. तो उरला फक्त एकच, जो आहे आपल्याकडे option number first A, the boy stood on the burning deck, हे तुमचं बरोबर आहे. ओके, आता बघा subject plus V2 plus object हा सिम्पल पास्टचा फॉर्म्युला. पुढचा बघा, out of the given option four words only one word is spelled correctly, find the word that is not correctly spelled. चार शब्द दिलेत, या चार शब्दांपैकी तुम्हाला असं सांगायचं आहे की बाबा हे जे याच्यामध्ये तीन शब्दांचे स्पेलिंग बरोबर आहे, एक शब्द जो आहे त्याची स्पेलिंग बरोबर नाही. पहिला बघा अनाउन्समेंट, दुसरा अचिव्हमेंट, ॲडव्हर्टाइजमेंट, अपिअरन्स. तर मित्रांनो याचा ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट अनाउन्समेंट. आता ANOUNCEMENT नसून ANNOUNCEMENT असं त्याचं उत्तर आहे. अनाउन्समेंट म्हणजेच काय, एखादी गोष्ट जाहीर करणं. बघा स्टेशनला गेलात तुम्ही, स्टेशनला काय होते, अनाउन्समेंट होत असते, म्हणजेच काय ट्रेन येत आहे सांगत असतात, त्याला जाहीर करणं म्हणूया. अचिव्हमेंटचा अर्थ होतो एखादी गोष्ट कष्टानं, परिश्रमानं, मेहनतीनं मिळवणं. ॲडव्हर्टाइजमेंटचा अर्थ होतो जाहिरात. अपिअरन्स म्हणजे एखादी गोष्ट दिसणे. मित्रांनो शब्द महत्वाचे आहेत, लिहून घ्या, कारण इतर परीक्षेमध्ये तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होणार आहे. पुढचा बघूया प्रश्न. The question below consist of a set of label sentence. These sentences when properly sequenced from a coherent paragraph, select the most logical order of sentences from among the option. आता प्रश्न काय म्हणाला बघा, the question below consist of a set of label sentences. आता इथे PQR हे लेबल दिले, या लेबलचा सेंटेन्स आहे. दुसरं काय म्हणतो, हा जो पॅरेग्राफ आहे हा कोहरंट पॅरेग्राफ म्हणजेच काय संदिग्ध पॅरेग्राफ आहे, म्हणजेच काय सरळ क्रमानुसार पॅरेग्राफ दिलाय का नाही, तर सिच्युएशन कोणची नंतर घडली, कुठली अगोदर घडली, एकदम मिक्समध्ये दिलेला आहे, कोहरंट दिलेला आहे. मग आपल्याला काय करायचंय, मोस्ट लॉजिकल ऑर्डरचा सेंटेन्स आपल्याला फाइंड आउट करायचे. आता वाचूया पहिल्यांदा. The boy had a collection of a beautiful marbles. बघा बॉय मुलाकडे, ओके, कलेक्शन होतं, त्याच्याकडे साठा होता, ब्युटिफुल मार्बल्स, मार्बल्स म्हणजे गोटा. एक मुलगा, त्या मुलाजवळ सुंदर असा गोट्यांचा साठा होता किंवा त्याच्याकडे काय गुच्छा होता असं आपण त्याला म्हणूया. पुढचं काय दिलं, a boy and a girl were playing together. एक मुलगा आणि मुलगी एकत्र खेळत होते. आर काय दिले, the boy gave all his marbles to the girl for her candies. त्या मुलाने त्याच्या सर्व मार्बल, त्याच्या सर्व गोट्या त्या मुलीला दिल्या. कशासाठी, त्याच्या कॅन्डीजसाठी, त्याच्या चॉकलेटसाठी. आता तिन्ही वाचून घेतले, यावरून आपल्याला क्रम लावायचा की कोणती कधी घडली त्यानुसार. ओके, आता बघा ऑप्शन दिलाय PQR, दुसरा QPR, तिसरा RQP, D दिलाय RPQ. आता बघा आता सिच्युएशन काय म्हणते, तर एका घटनामध्ये कोणीतरी महत्वाचे हिरो असतात. तर मग पहिलं वाक्य काय येईल बरं, बघा a boy and a girl were playing together. मग क्यू पासून वाक्य सुरू होणार आहे बघा बरं.
ए मध्ये नाहीये, सी मध्ये नाहीये, बी मध्ये आहे. चला, बी आलाय बरोबर, परंतु पूर्ण लावायचा तेव्हाच आपण योग्य आहे का बघायचं. बघा, A boy and girl were playing together. एक मुलगा आणि मुलगी एकत्र खेळत होते. क्यू आला आपला पहिला. नंतर पी येतो बघा. The boy had a collection of beautiful marbles. मुलाकडे त्या मार्बलचा, गोट्यांचा कलेक्शन होता. मग शेवटची घटना काय, तर त्या मुलाने बघा, the boy gave all his marbles to the girl for her candies. मग त्या मार्बल्स त्या मुलाने कुणाला दिला? त्या गर्लला दिला. म्हणजेच बघा, क्यू पहिला आला, पी सेकंड आला, आर थर्ड आला. अशा पद्धतीने सिक्वेन्स लावायचा. हा पॅराजंबलचा प्रश्न आहे, TCS परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारतात. ओके, चला, ऑप्शन बी बरोबर आहे. नेक्स्ट बघा आता, Select the most appropriate synonym of the given word or underline word. Synonym मित्रांनो, समानार्थी शब्द शोधायचा. वर्ड आहे तुमच्याकडे रिव्हील. रिव्हीलचा अर्थ होतो एखादी गोष्ट उघड करणे. मग यासाठी आपल्याकडे ऑप्शन आहेत बघा. पहिला आहे कर्ब, दुसरा आहे वेल, सी आहे डार्कन, डी आहे डिस्क्लोज. तर मित्रांनो, रिव्हीलसाठी ॲक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर डी, डिस्क्लोज. म्हणजेच काय? एखादी गोष्ट उघड करणं. बघा ना, रिव्हील म्हणजे उघड करणं, क्लोज म्हणजे उघड करणं. ओके, तर क्लोज म्हणजे बंद करणं, तर त्याचं अपोजिट काय झालं? डिस्क्लोज. म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट उघड करणं असं आपण त्याला म्हणूया. ओके, बघा आता सर्व प्रश्नांचे आपण डिटेलमध्ये घेतलेले आहेत. आता रिव्हीलचा अर्थ बघा, To make known or show something usually secret or hidden. एखादी गोष्ट उघड करणे. बघा, टू मेक नोन एखादी गोष्ट सर्वांना माहिती होईल असं करणं, किंवा show something usually secret or hidden, अशी काहीतरी गोष्ट आहे जी सिक्रेट आहे, गुप्तपणाने आहे किंवा हिडन, लपून ठेवलेली आहे, ती उघड करणे. आता reveal the secret, the news agency reveal the secret of the man. त्या माणसाचे सर्व काही सिक्रेट त्या न्यूज एजन्सी, वर्तमानपत्रावाल्यांनी रिव्हील केले, उघड केले. पुढचं बघा, त्याचं सिनॉनिम डिस्क्लोज, एखादी गोष्ट काय उघड करणे. To tell something to somebody or to make something known publicly. To tell something to somebody, एखादी गोष्ट इतरांना सांगणे, किंवा to make something known publicly, एखादी गोष्ट पब्लिकली, जाहीररित्या सर्व लोकांना माहिती होईल अशी करणं, त्याला डिस्क्लोज म्हणायचं. पुढे बघा कर्ब. कर्बचा अर्थ बघा, to control the growth or expression of something. Control the growth, एखाद्या गोष्टीची वाढ होत असेल त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं, त्याला कर्ब म्हणायचं, म्हणजेच आळा घालणं किंवा प्रतिबंध करणं. ओके, किंवा एखादी गोष्टीला ताब्यात ठेवणं, त्याला कर्ब असं म्हणायचं. लक्षात ठेवा, महत्वाचे वर्ड आहेत. आता वेलचा अर्थ बघा, a thin covering that hide something. A thin covering, thin म्हणजेच पातळ, कव्हरिंग झाकलेला, that hide something, hides म्हणजे लपवतो. असा पातळ काहीतरी पडदा आहे, तो काहीतरी गोष्ट लपवतो, त्याला वेल असं म्हणायचं. म्हणजेच पडदा किंवा ओढणी किंवा बुरखा जो असतो ना, तर त्याला सुद्धा वेल असं म्हणतात. पुढचा शब्द आपल्याकडे darken. To become or to make something darker, एखादी गोष्ट गडद होणे, अंधकारमय होणं, याला डार्कन असं म्हणायचं. क्लिअर आहे? चला पुढे बघा आता, Fill in the blank with the correct article. मित्रांनो, आर्टिकलचा प्रश्न वाचूया.
He was dash dash first man to arrive. पहिला ऑप्शन the, दुसरा अ, तिसरा ॲन आणि चौथा म्हणतो नो आर्टिकल रिक्वायर्ड, आर्टिकलची गरजच नाही. आता बघा, तुम्ही पाहू शकता he was dash dash first man. महत्वाचा हिंट देणारा शब्द आहे आपल्याकडे फर्स्ट. ओके, महत्वाचा शब्द काय? फर्स्ट. आता मित्रांनो, हे क्रमवाचक आहे. असे ज्या वेळेला फर्स्ट, सेकंड, थर्ड असे क्रमवाचक असतात तेव्हा त्याच्यासमोर नेहमी द हे डेफिनेट आर्टिकल वापरतात, म्हणून ऑप्शन नंबर ए the हे बरोबर आहे. ओके, कळालं रूल काय? फर्स्ट, सेकंड, थर्ड असे क्रमवाचक जे शब्द असतात त्यांच्यासमोर नेहमी द हे आर्टिकल वापरतात, म्हणून द हे बरोबर आहे. He was the first man to arrive. Clear आहे? पुढे बघा आता. Select the most appropriate meaning of the idiom. चला मित्रांनो, idiom one's cup of tea, one's cup of tea याचे आन्सर आहेत आपल्याकडे. बघा, पहिलं one's perception about someone. One's एखाद्याचं परसेप्शन म्हणजे समज. ओके, अबाउट समवन एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये असणारी समजूत, त्याला परसेप्शन म्हणायचं. दुसरं म्हणतो वन्स जनरल प्रिन्सिपल, एखाद्या व्यक्तीचे जनरल प्रिन्सिपल, एखाद्या व्यक्तीचे सामान्य तत्व, त्या तत्वाप्रमाणे तो वागतो. पुढे one's hard earn money, hard earn money, earn म्हणजेच कमावणे, मनी पैसा, हार्ड अर्न म्हणजेच काय? एखाद्याने कष्टाने मिळवलेला पैसा. पुढचं one's chosen or preferred thing. One's chosen एखाद्याने चूज केलेलं, निवडलेलं किंवा प्रिफर्ड केलेली गोष्ट, प्रिफर्ड म्हणजे पसंत केलेली. आता मित्रांनो, वन्स कप ऑफ टी या अनुषंगाने ऑप्शन नंबर डी हा आपला बरोबर आहे. आता डिटेलमध्ये पाहूया काय अर्थ होतो. बघा, One's chosen or preferred thing, एखाद्याच्या अत्यंत आवडीचं असं काहीतरी तो करतोय, त्याला म्हणायचं वन्स कप ऑफ टी. तर एक्झाम्पल बघा, छान कळेल. Writing stories and poems is my cup of tea. गोष्टी बघा, गोष्टी लिहिणं आणि कविता करणं हे माझं कप ऑफ टी आहे, म्हणजे अत्यंत आवडतं काम आहे, याला म्हणायचं कप ऑफ टी. ओके, कसं आहे, एखादी गोष्ट तुम्हाला आवडते तर म्हणायचं one's cup of tea. Clear आहे? चला पुढे बघा आता. In the following question some part of the sentence may have error. मित्रांनो, सेंटेन्स दिलाय, त्या सेंटेन्समध्ये एरर आहे. Find out which part of the sentence has an error. असा एरर फाइंड आउट तुम्हाला सेंटेन्स सापडायचा आहे, त्याच्यामध्ये एरर दिलेला आहे. And select the appropriate option. If a sentence is free from error, तर त्या सेंटेन्समधले कुठलीही एरर नसेल तर select no error, no error ऑप्शनवरती क्लिक करा. वाचूया. If you visit my home again I definitely help you. आता बघा मित्रांनो, ऑप्शन ए म्हणतो होम अगेन आणि आय, याच्यामध्ये फॉल्ट आहे. ओके, ह्या होम अगेन आणि आय. नंतर म्हणतो नो एरर, कोणती एरर नाही. नंतर म्हणतो डेफिनेटली हेल्प you, याच्यामध्ये एरर आहे. आणि नंतर डी म्हणतो if you visit माय, याच्यामध्ये एरर आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये एक ट्रिक आहे बघा, काय म्हणतो, इफ जेव्हा जेव्हा वापरतात तेव्हा ते वाक्य असतं प्रेझेंटमध्ये आणि त्याच्या सिम्पल प्रेझेंटमध्ये, आणि त्याच्या नंतरचं येणारं वाक्य असतं सिम्पल फ्युचरमध्ये. आता बघा, if you visit my home again, जर तू माझ्या घराला परत व्हिजिट करतो तर I will definitely help you. I will definitely help you. इथे हेल्प ईडी हा रॉंग झाला, इथे पाहिजे होतं I will definitely help you, म्हणजे मी नक्कीच तुला भेटेल. जर तू माझ्या, बघा जर तरची गोष्ट आहे, जर तू माझ्या घरी भेटशील की तर मी तुला नक्कीच भेटेल असं त्याला म्हणता येतं. म्हणून ऑप्शन नंबर सी हा बरोबर आहे. ओके मित्रांनो, सी मध्ये एरर होती, ती तुम्हाला करेक्ट करून सुद्धा सांगितली. रूल काय म्हणतो, इफ असताना सिंपल प्रेझेंटचं वाक्य आणि त्याला जोडून असणारं वाक्य सिंपल फ्युचरचं असतं. ओके, आता पुढचं बघा. Out of the given option, choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. आता डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य वाचा. Sameer said I am very busy now. Sameer म्हणाला मी खूप बिझी आहे. ओके, आता मित्रांनो याच्यामध्ये आपल्याकडे चार ऑप्शन. पहिला म्हणतो Sameer said that he was very busy then. B म्हणतो Sameer said that he was very busy now. C म्हणतो Sameer said that he were very busy then. D म्हणतो Sameer says that he is very busy now. आता मित्रांनो कट कसे होतात आपण बघूया. आता ही वर ही नंतर वॉजच असतं, म्हणजे सी ऑप्शन चूक झाला. आता इथे नाव दिले, नावचं बदलत होत असतो, नावचं देनमध्ये होतं, म्हणजे इथे बघा हा सुद्धा चुकलाय बी आणि डी सुद्धा चुकलाय. ओके, आता बघा दुसरे महत्वाचे रूल कुठले आहेत. आता हे चुकलेत, पहिला ए बरोबर आला. आता महत्वाचे रूल आपण बघूया. ओके, आता बघा समीर सेड, समीर म्हणाला I am very busy now. आता रूल काय म्हणतो बघा, जर तुम्ही काहीतरी गोष्ट म्हणता त्यावेळेला तुमच्यासमोर एखादा ऐकणारा व्यक्ती असेल तर सेडचं टोल्डमध्ये बदल होतं, जर ऐकणारा नसेल तर सेडचं सेडच होतं. आता इथे आहे का Sameer said to Rohan, Sameer said to Mohan असं काही दिलेलं आहे का वाक्य? नाहीये. मग ऐकणारा नाहीये म्हणून सेडचं सेडच झालं. ओके, जर सेड टू असेल तर त्याचं टोल्ड होतं, नुसतं से असेल तर टेल होतं, से असेल तर टेल्स होतं, ऐकणारा नसल्यास सेचं से होतं, सेजचं सेज होतं. क्लिअर आहे? आता इथे ऐकणारा नाही म्हणून सेडचं सेड झालं. आता मित्रांनो दोन वाक्य जोडण्यासाठी कंजक्शन म्हणून येथे दॅटचा वापर झाला, म्हणजेच समीर सेड that, Sameer म्हणाला की. आता दुसरा महत्वाचा रोल काय म्हणतो, जे वाक्य असतं जे तुम्हाला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिलेलं असतं ते जर सिम्पल प्रेझेंटमध्ये असेल तर त्याला सिम्पल पास्टमध्ये करायचं. बघा रूल, सिम्पल प्रेझेंटमध्ये असेल तर सिम्पल पास्टमध्ये करायचं. मग आता I am very busy हे सिम्पल प्रेझेंटमध्ये. आता समीर म्हणाला मी बिझी आहे, म्हणजेच कोण, समीर म्हणाला की तो बिझी होता म्हणून he was very busy. आणि नाऊनचा अर्थ नाऊनच्या नंतर घ्यायचं कन्वर्ट करून then. म्हणून बघा Sameer said that he was very busy then. Sameer म्हणाला की तो खूप त्यापूर्वी बिझी होता किंवा कामात होता असं आपण त्याला म्हणतो. क्लिअर? चला पुढचं बघूया. Select the most appropriate synonym. चला synonym. She was quite morose when she came to know that she had not scored well in the mathematics test.
आता मित्रांनो, याच्यामध्ये काय असतं की ब्रॅकेटमध्ये तुम्हाला एक शब्द दिलेला असतो, त्या ब्रॅकेटमधल्या शब्दाचा तुम्हाला समानार्थी शब्द या ऑप्शनपैकी चूज करायचा आणि तिथे लिहायचा. बऱ्याच वेळा अँटोनिम सुद्धा दिलेला असतो, तर इथे सिनॉनिम दिलाय समानार्थी, त्या अनुषंगाने बघूया. She was quite morose. Okay, आता बघा, she was quite morose when she came to know that she had not scored well in the mathematics test. आता मित्रांनो, हे जे वाक्य तुम्हाला मोरसचा जर अर्थ कळाला नाही, परंतु वाक्य तर कळालं, वाक्याच्या नुसार मोरसचा अर्थ पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे आपण बघूया. बघा, शी वॉज क्वाईट, ती शांत होती. बघा, वेन जेव्हा, she came to know that, तिला माहिती झालं की she had not scored well in mathematics test, गणिताच्या परीक्षेमध्ये तिचा चांगला स्कोअर आलेला नाहीये असं तिला कळालं. मग ती काय होईल? दुःखी होईल. मग मोरसचा अर्थ काय असणार? दुःखी. मग दुःखीसाठी शब्द बघा, ए म्हणतोय चिअरफुल, उत्साही, रॉंग झाला. डिप्रेस्ड येऊ शकतो. डिलिशियसचा अर्थ होतोय चविष्ट, अँग्रीचा अर्थ होतो रागात येणे. मग उरला डिप्रेस आणि अँग्री. तर मित्रांनो, आता तिला स्कोअर कमी आला, रागवेल का शिक्षकांवरती? नाही ना. तर मग ती काय होईल? दुःखी होईल. म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर सेकंड डिप्रेस हा बरोबर आहे. मोरससाठी काय? डिप्रेस येतो. आता सर्व शब्दांचे अर्थ बघा. चिअरफुलचा अर्थ होतो फिलिंग हॅपी, म्हणजे खूप आनंदी वाटणं, उत्साही वाटणं. Showing that you are happy, तुम्ही आनंदी आहात असं दाखवणं, म्हणजेच आनंददायक परिस्थिती असणं, चिअरफुल. दुसरं बघा डिप्रेस. डिप्रेसचा अर्थ व्हेरी अनहॅपी, खूप दुःखी असणं. Often for a long period of time, अनेक काळांपासून खूप दुःखी असणं, त्याला डिप्रेस म्हणायचं. नंतर बघा डिलिशियस. डिलिशियसचा अर्थ होतो चविष्ट. Extremely pleasing to the sense of taste, टेस्टमध्ये चव लागण्यामध्ये एकदम स्वादिष्ट असणं, रुचकर असणं, त्याला डिलिशियस. मित्रांनो, जेवण केलं तर आपण कसं म्हणतो? डिलिशियस फूड होतं. ओके, अँग्रीचा अर्थ माहिती आहे तुम्हाला, रागात येणे, संतापलेला. फिलिंग ऑर शोईंग अँगर, राग दाखवणं. क्लिअर आहे? पुढे बघा आता, Select the segment that contains the spelling error in the given sentence. मित्रांनो, स्पेलिंग एररचा प्रश्न आहे, वाचूया. The telephone has long served as a source of suspense and possibility in fiction. आता मित्रांनो, अशा प्रकारच्या वाक्यामध्ये प्रश्नाचा अर्थ काय आहे ते माहिती असणं गरज नाही, वाचायचं व्यवस्थित आणि बघा की स्पेलिंगमध्ये काय मिस्टेक. पहिला म्हणतो नो एरर, दुसरा म्हणतो अँड पॉसिबिलिटी इन फिक्शन, पॉसिबिलिटीची बरोबर आहे, फिक्शनची बरोबर. नंतर the telephone, टेलिफोनची बरोबर आहे, लॉंग बरोबर आहे, सर्व सुद्धा बरोबर आहे. डी म्हणतो ॲज अ सोर्सची बरोबर आहे, सस्पेन्स, हा SUSPENSE पाहिजे होतं, सस्पेन्सची स्पेलिंग SUSPENSE, suspense म्हणजेच काय तर संशयास्पद. म्हणून मित्रांनो ऑप्शन डी हा बरोबर आहे, डी मध्ये एरर आहे. ओके, पुढचा बघा, Select the option that expresses the given sentence in passive voice. मित्रांनो, ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कन्वर्ट करायचं असं वाक्य आहे. बघा, Madam Padma is directing our annual play this year. बघा, is directing our annual play this year. आता प्रेझेंट कंटिन्युअसचं वाक्य मित्रांनो, याचे रूल आहेत, आपण ऑप्शनमध्ये बघूया. ओके, काय कुठलं बघतं. Our annual day is being directed by Madam Padma this year. B म्हणतो our annual play is directing Madam Padma this year. Our annual play has been directed by Madam Padma this year. D म्हणतो our annual play will be directed by Madam Padma this year. आता कट कोणचे होतात बरं? आता इज नंतर क्रियापदाला जर ING लागलेलं असेल तर अशा वाक्यामध्ये मोस्टली बीइंग असतं. मग बघा, will be directed, D wrong झालं, सी मध्ये पण बीइंग नाहीये, रॉंग झालं, बी सुद्धा रॉंग झालं, उरला फक्त एकच जो की तुमचा करेक्ट आन्सर आहे. ओके, आता मित्रांनो आपण व्यवस्थित बघूया. आता प्रेझेंट कंटिन्युअस ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य असेल तर फॉर्म्युला काय? Subject plus am is are plus verb plus ING plus object. हे ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य जे की बघा या प्रश्नामध्ये दिलेलं आहे. पॅसिव्हमध्ये कसं करायचंय? सुरुवातीला ऑब्जेक्ट घ्यायचं. बघा, Madam Padma is directing our annual play this year. आता मॅडम पद्मा हा सब्जेक्ट झाला, वर्ब आहे डिरेक्टिंग, our annual day हा झाला ऑब्जेक्टचा पार्ट. मग फॉर्म्युला काय म्हणतोय? सुरुवातीला ऑब्जेक्ट घ्या, आलं our annual play. आता फॉर्म्युला काय म्हणते? ॲम is R असेल तर त्या सब्जेक्टनुसार इज घ्या किंवा आर घ्या, सिंग्युलर आहे म्हणून आपण इज घेतलं. क्रियापदाला ING लागले तर काय करा? बीइंग घ्या, म्हणून बीइंग सुद्धा घेतलं. मग या क्रियापद जो आहे आपल्याकडे डायरेक्ट याचा V3 घ्या, झाला V3 घेतला आपण डिरेक्टेड, नंतर घेतला बाय आणि नंतर आला सब्जेक्ट. सब्जेक्ट कोण होता? मॅडम पद्मा. आलं, ॲक्युरेट आहे. चला नेक्स्ट बघा आता, out of the given option choose the one which is the correct. बघा, we dash dash in Pune since 2000. पहिला ऑप्शन हॅज बीन लिव्हिंग, बी म्हणतो have bin living, C म्हणतो is living आणि डी म्हणतो वॉज बीन लिव्हिंग. आता मित्रांनो येथे महत्वाचा शब्द आहे सिन्स. ओके, आता सिन्स म्हणजे पासून. आता मित्रांनो महत्वाचं काय, तर सिन्स केव्हा दर्शवला जातो? अशी घटना जी भूतकाळामध्ये चालू झालेली होती, सध्या पण चालू आहे आणि आणखी किती दिवस चालू राहील हे सांगता येत नाही, तेव्हा सिन्सचा वापरतात. ओके, मग याच्यामध्ये बघा वी आलाय, वी नंतर हॅज बीन येईल का? नाही, म्हणजेच रॉंग झाला. Have bin येईल का? येऊ शकतो. Is living म्हणजेच काय, तर अशी क्रिया आता चालू असेल, प्रेझेंट कंटिन्युअस असेल तर is living आलं असतं, म्हणून हे सुद्धा रॉंग. वॉज नंतर बीन नसतो, म्हणून हे सुद्धा रॉंग. उरला आपल्याकडे एकच option number B, have been living. म्हणजेच बघा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला आला, subject plus have has plus been plus verb plus ING plus object. बघा, we have been living in Pune since 2000, 2000 पासून आम्ही पुणेला राहत आलेलो आहोत. Okay, present perfect continuous tense clear आहे. पुढे बघा, fill in the blank with the correct article. योग्य आर्टिकल तुम्हाला पुटअप करायचं. बघा, Everest is dash dash highest peak in the world.
ऑप्शन फर्स्ट आहे ए वापरा, दुसरा म्हणतो ॲन, नंतर द आणि चौथा आहे नो आर्टिकल. आता मित्रांनो याच्यामध्ये एक ट्रिक आहे बघा, काय म्हणतो आता इथे highest, high, higher, highest superlative डिग्रीचं form आहे, इथे सुपरलेटिव्ह डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह. मग रूल काय म्हणतो, ज्या काही सुपरलेटिव्ह डिग्री असतात त्यांच्यासमोर तुम्हाला द हे आर्टिकल घ्यावं लागतं. म्हणून बघा, Everest is the highest peak in the world. Everest हा सर्वात उंच असं शिखर आहे. ओके, म्हणून मित्रांनो द हे आलेलं आहे. बघा, गुड, बेटर, बेस्ट असेल तर काय the best, clever, cleverer, cleverest असेल तर the cleverest, beautiful, most, more beautiful, most beautiful असेल the most beautiful. Clearly? म्हणजे सुपरलेटिव्ह डिग्री समोर नेहमी तुम्हाला द हे आर्टिकल घ्यावं लागतं. आता पुढचं बघा, Select the most appropriate meaning of the given idiom. चला इडियमचा अर्थ poke one's nose, poke one's nose. पहिलं बघा, not be careful about one's health, एखाद्याच्या आरोग्याबद्दल काळजी न करणं. दुसरा इंटरफेअर ऑर मेडल, इंटरफेअर मध्ये मध्ये करणं, मेडल लुडबुड करणं, म्हणजे दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीमध्ये लुडबुड करणं. सी म्हणतो do unhygienic things, अस्वच्छतेच्या गोष्टी करणं. हायजेनिक म्हणजेच काय तर स्वच्छता, अनहायजेनिक म्हणजे अस्वच्छता. डी बघा, टीज ऑर इरिटेट, टीज म्हणजेच चिडवणं, इरिटेट सतावणं. ओके, मग पोक वन्स नोज आपण नॉर्मली म्हणतो ना दुसऱ्याच्या गोष्टीमध्ये नाक खुपसणं, यासाठी option number second interfere or meddle हे तुमचं बरोबर आहे.